देशातील अकरा केंद्रीय कामगार संघटनांनी नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुकारलेल्या एक दिवसीय संपाच्या निमित्ताने वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयावर भर पावसात आयटक संलग्न कामगार संघटनेच्या सदस्यांनी आयटक राज्य सचिव कॉम्रेड दिलीप उटाने यांच्या नेतृत्वात दयालनगर रेल्वे स्टेशन बजाज चौक सुभाषचंद्र बोस चौक झाशीराणी चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा जिल्हा परिषद मार्ग जिल्हाधिकारी कार्यालयावर घोंगडी घालून विशाल मोर्चा काढलाय केंद्र व राज्य सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही तर बेपोदत संप करण्यात येणार आहे असं मत आयटक राज्य सचिव कॉम्रेड दिलीप उटाने यांनी व्यक्त केले जा चले

आज संपूर्ण वर्धा जिल्ह्यामधल्या सर्व हो असंघळीत संगणित कामगार कर्मचारी या ठिकाणी संपावरती आहेत केंद्र सरकारने आरोग्यभर काम करणाऱ्या कोरोना हो काळामध्ये काम करणाऱ्या आशा हो आणि गटप्रवर्तक यांना सांगितलं <laughs> होतं की पंचवीस हजार रुपये किमान वेतन द्यायची घोषणा माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी केलं होतं ते पण अजून दिलं नाही पण दुसऱ्या आरोग्य विभागाच्या उपकेंद्र आणि प्राथमिक स्तरावर काम करणाऱ्या ज्या काय आमच्या अंशकारी स्त्री परिचय आहेत त्यांना दरमहा फक्त शंभर रुपये दिला जातो मोदी साहेबांना आणि फळवीसला आमचा प्रश्न आहे की त्यांनी शंभर रुपया जरा जगून बघावा आपल्या बायकोची साडी घेऊन बघावं किंवा मुलांचे कपडे घेऊन बघावं शंभर रुपया लढ्यास्म गोष्ट आहे आणि त्या महिलांना दिलं जातं ही फार वाईट आहे मागच्या अकरा मे वर्षापासून मोदी सरकारने म्हणजे केंद्र सरकारने आशा गरजप्रवर्तक अंगणवाडी आणि शालेय पोषण कर्मचारी अंशकारी स्त्री परिसर यांना कुठल्याही प्रकारचा वाढ केलेला नाहीये आणि त्याच्या दृष्टीमुळे हा संप आहे दुसरा असं की महाराष्ट्रामध्ये या सरकारने मोर्चे काढतील आंदोलन करतील सरकारच्या विरोधामध्ये घोषणा देतील त्याला नक्षलवादी म्हणून जेल टाकण्याचा जो निर्णय या ठिकाणी जलसुरक्षा विधेयकाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे त्याचाही आम्ही आयटक आणि सिटूच्या वतीनं या देशातल्या कामगार अकरा संघटनेच्या वतीनं आम्ही निषेध करतो खऱ्या अर्थानं स्वामितन आयोग हा जो नेमणं केला आहे स्वामितन आयोगाने शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती त्यांचा हमी हमी भाव त्यांना देण्याबाबत त्या घोषणा केल्या होत्या ते त्या आजूपर्यंत दिल्या नाही महाराष्ट्र सरकारने निवडणुकीमध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमुक्ती करू त्यांचा सातबारा कोरा करू अशा पद्धती घोषणा दिली होती आणि ट्रेड युनियनच्या अकरा संघटनेच्या वतीनं आज आज संपूर्ण देशामध्ये आज नऊ जुलैला पूर्ण देशव्यापी संप एक दिवसाचा पुकारलेला आहे सरकारने जर या कर्मचाऱ्यांना योग्य न्याय दिला नाही तर निश्चितपणे या ठिकाणी बेमुदत संप हे सर्व कर्मचारी करतील आणि आरोग्य व्यवस्था आहार व्यवस्था अजून विविध व्यवस्था या ठिकाणी ढासल्या त्याला जबाबदार सरकार असेल अशा पद्धतीने सरकारला सांगू इच्छितो सरकारला एक सांगू इच्छितो की सरकारने जे जे आश्वासन दिलेले आहेत ते सगळ्यांनी पाळावं मग त्या अशा संदर्भातले असतील ते अन्स स्त्री स्त्रीपरच्या संदर्भातले असतील शालेय पोषणाच्या संदर्भातले असेल त्यांना तर सेंट्रल किती स्कीम ही योजना आणलेली आहे ते रद्द करू असं म्हटलं होतं ते पण केलेलं नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये या आंदोलनामध्ये विविध मागण्या आहेत आपण बघतो महासरकारने ज्यांच्यामध्ये पटसंख्या वीस पेक्षा कमी मुलं आहेत अशा शाळा जिल्हाभर शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याचा विरोध या ठिकाणी शालेय पोषण कर्मचारी करत आहे या ठिकाणी शालेय पोषण कर्मचाऱ्यांना पंचवीसशे रुपये फक्त या ठिकाणी बोलवण केली जाते आणि महिनाभर त्यांना काम करून घेतलं जाते याचा जा निषेध आम्ही करतो आणि सरकारने योग्य दखल घ्यावी अन्यथा आम्हाला तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी करावं लागेल अशा पद्धतीने आयटेक राज्य सचिव या नात्याक आली मी सकाळला जाहीर आवाहन करतो